किती दिवस चालणार, दोन महिन्यांनी काय होणार? आता लाडक्या भावाने एवढे लाड केले, सावत्र भावाच्या थोडाफार तर पोटात होतं का नाही असं? तसं झालंय. तरी सरकार ऐकना म्हणून कोर्टात गेले, ही योजना बंद झाली पाहिजे. कोर्टाने फेटाळलं तरी सावत्र भाऊ तिकडे एक बोलतोय, इकडं आले म्हणतो आम्हीच फॉर्म भरले तुमचे. असा दुतांडी लाडका भाऊ असू शकत नाही. आणि आमच्या महिला भगिनी हुशार आहेत. थोरला भाऊ आणि धाकट्या भावात जरी थोडं माया कमी झाली तरी म्हणते त्याचं नाही त्याच्या पोरावर ध्यान आहे, आमच्याकडे कुठे विचार. हे तर थेट सावत्र भाऊ आहे, ध्यानात ठेवायला हुशार आहे. आणि म्हणून संसार करावा तर महिलांनी, काट कसर करावं तर महिलांनी, मुलींना मुलांना चांगलं शिक्षण झालं पाहिजे, संस्कार केले पाहिजेत, हे करावं तर महिलांनी. आई डेअरीचा कोणाचा व्यवसाय असेल तर गाया सांभाळावा, दूध काढावा, हे करावं तर महिलांनी. हे सगळं हेरलं माननीय मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी. त्यामुळं महिलांचा नुसतं बोलून सक्षमीकरण सबलीकरण होणार नाही. महिलांच्या हातात अधिकार दिले पाहिजे, महिलांच्या खात्यावर पैसे दिले पाहिजे, महिलांच्या संसारोपयोगी कामामध्ये या पैशाचा उपयोग झाला पाहिजे. आणि म्हणून साठी ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. आशीर्वाद बहिणींचे मिळायला लागले. कुठे जा तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कर्जत तालुक्यामध्ये एकूण माझ्या लाडक्या बहिणींनी भरलेले फॉर्म अठ्ठावन्न हजार नऊशे चौऱ्याऐंशी, त्याच्यातले मंजूर झाले छप्पन हजार सातशे बेचाळीस. जामखेड तालुक्यामध्ये चाळीस हजार चारशे चौऱ्याहत्तर फॉर्म भरले आणि मंजूर झाले एकोणचाळीस हजार दोनशे बारा. कर्जत आणि जामखेडमध्ये, जामखेडला टाळ्या वाजवलंच नाही तुम्ही, तुमचा हप्ता तुम्हाला पूर्ण मिळणार आहे, जामखेडला ह्यातला वर्ग होणार नाही. टाळ्या वाजवायला काय हरकत आहे? त्यामुळं एकूण अर्ज आपले आले नव्याण्णव हजार चारशे अठ्ठावन्न आणि मंजूर झाले पंच्याण्णव हजार नऊशे चौपन्न. एक लाखाला साडेचार हजार कमी आहे. एवढ्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, माननीय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि महायुती सरकारनं तुमच्यासाठी ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली, बजेटमध्ये तरतूद केलं, तुमच्या खात्यावर पैसे दिले आणि म्हणून त्यांचं एकदा हात वर करून मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सरकारचं अभिनंदन करा की तुम्ही आमच्यासाठी एवढी मोठी योजना आणली, थेट आमच्या खात्यावर पैसे जमा झाले, एवढी योजना आणली. आता मी नाहीतर रोज तुम्हीच आम्हाला जीव घालता, तुम्हीच बघता मीठ कमी झालंय का, चटणी कमी झालंय का, बराबर शिजलंय का. पण आज म्हणलं सगळ्या भावांना सांगितलं आमच्या लाडक्या बहिणी चांगल्या जेवल्या पाहिजे. पण काही लाडके भाऊ सकाळी नेतात आणि संध्याकाळी सोडतात, भाजी इटलेली, पुऱ्या खराब झालेल्या, असा बोबाटा झाला. पण म्हणलं बहिणी राखी बांधायला आल्या, त्यांची व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे, त्याची पूर्णपणे काळजी घेतली आणि म्हणून साठी जेवण सुद्धा चांगलं ठेवायला सांगितलं. लाडक्या बहिणी म्हणायचं, लाडक्या बहिणीला लाडक्या बहिणीसारखी वागणूक द्यायची नाही, हे शंभर टक्के चुकीचं आहे. भाऊ जरा, मी तुमचा लाडका भाऊ थोडा अडचणीतला आहे, पण मनाने मोठा आहे. एखाद्याच्या भावाची श्रीमंती हो आणि त्यांनी बहिणीला नाही विचारावं, तसं करणाऱ्यापैकी मी नाही. आणि म्हणून साठी ही योजना तुमच्यासाठी जी आणली आहे ते बंद व्हायची वाट बघताय.
मान नात्याचा, भाऊ बहिणीचा, ओवाळणी भावाची आणि सन्मान बहिणीचा अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित केलेला होता. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या दोन हप्ते महिलांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर महिलांनी या मुख्यमंत्री लाडकी बहीण विधानसभा क्षेत्रनिहाय अध्यक्ष माननीय प्राध्यापक आमदार राम शिंदे साहेब यांचा राखी बांधून आमचा भाऊ आमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहतोय म्हणून या ठिकाणी हा रक्षाबंधन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला होता. आणि उत्स्फूर्तपणे या ठिकाणी राशींच्या महिला या कार्यक्रमाला हजर होत्या आणि महिलांच्या मनातील जे काही प्रश्न आहेत की जे या ठिकाणी समाज माध्यमावरती उपस्थित केले जातात आणि महिलांच्याही मनात होते, त्या सर्वच प्रश्नांची त्या ठिकाणी आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेबांनी उत्तरं दिलेली आहेत. योजना तर जोपर्यंत युती सरकार आहे तोपर्यंत ती बंद होणार नाही, अशा प्रकारचं या ठिकाणी राम शिंदे साहेबांनी सुतोवाच केलेलं आहे. आणि जर सरकार तुम्ही पुन्हा आणलं तर तुमच्याच हातामध्ये आहे आणि तुमचा पगार बंद तुम्हीच करू शकता. जर आमच्या पाठीमागं तुम्ही भावाच्या समर्थनार्थ उभ्या राहिल्या तर ही योजना बंद होणार नाही. आणि जे योजना बंद करणार म्हणतायत असे सावत्र भाऊ या ठिकाणी बहिणी ला मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल, शेतकरी वीज बिल माफीचा असेल, महिला मुलींना मोफत शिक्षणाचा असेल, या सर्वच योजनांच्या बाबतीत वयोश्री असेल, तीर्थक्षेत्र योजना असेल, सामूहिक विवाह असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्टार्टअप असेल, या सर्वच योजनांचा याचिका दाखल करून ह्या योजना बंद कराव्यात असा जो काही काँग्रेसी डाव आहे तो या ठिकाणी या महिलांच्या उत्स्फूर्त प्रतिसादानं या ठिकाणी हाणून पडणार आहे. आणि त्याच्यामुळं या विरोधकांच्या पोटात मळमळ चालू आहे आणि त्यातूनच ही मळमळ जी उद्भवते, एक कार्यक्रम या या ठिकाणी सावत्र भावांनी घेतला, परंतु या फक्त लाडक्या बहिणी म्हणायच्या आणि त्या लाडक्या बहिणींना जेवणही दिलं नाही, ओवाळणीही दिली नाही आणि खूप महिलांना तिरस्कारयुक्त तुच्छ अशा भावनेनं या सावत्र भावांनी बघितलेलं आहे. या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी त्यांनी अक्षरशः कार्यक्रम घेऊन महिलांना या ठिकाणी अक्षरशः तुच्छ वागणूक दिली आणि त्याचाच एक निषेध म्हणून उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कार्यक्रमाला या ठिकाणी होता. माझ्या समेत या ठिकाणी विधानसभा क्षेत्र न्याय समितीचे जे सदस्य आहेत ते धनुभाऊ पाटील या ठिकाणी माझ्या समेत उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे साहिल दादा उपस्थित आहेत, आमच्या वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर उपाध्यक्ष डॉक्टर मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत, बहुतांश कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, थोरात आहेत, डॉक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हा कार्यक्रम सर्वच राशींचे कार्यकर्ते आहेत, त्या सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी खूपच कष्ट घेतलेलं होतं आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, त्यामुळं आपला भाऊ रामभाऊ हे ब्रीद महिलांच्या मनावर या ठिकाणी कोरलंय आणि समर्थपणे महिला या ठिकाणी रामभाऊच्या पाठीशी उभा राहणार असं या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिसत आहे.